हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आता जात ते सरांनी बोलवले ते सही करण्यासाठी. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. फक्त एक सिग्नेचर करायची होती म्हणून बोलवले होते. झाली ते सिग्नेचर. मी आता बसले आहे अभ्यास करत. तर माझा इथे अभ्यास झालेला आहे. आणि एवढे जास्त पैसे का बरं बनवलेस?
मला ते टोपणे लय आवडते, ते काचाचे.
तिने तर म्हणली की ती तर हे आहेत, ग्लास आहेत.
हा, काचेचे ग्लास आहेत.
कुत्रं झोपलं का? मग तू का बरं जागी आहेस का?
तू किती बघतेस ग? भांडण झालं की vlog मध्ये घेतेस नाही तर नाही.
असंच आहे माझं
बरोबर.
स्टाईल.
तुझं स्टाईल.
वे तू पण झोप की.
अहो, तुझ्या बाटलीला पाणी पिते.
गरे गरे हा.
आता घासायचे. लोक पाणी पिलं जरा नीट पेत जा की पाणी तर माणसावानी.
रोज आता बघ, तू पाणी पिण्याच्या अगोदर तुझ्या बाटलीने मीच पाणी पिऊन ठेवलं. द्या पैसे, चला. किती देऊ? हा.
किती रुपये आहेत आणि ती?
500. अजून 500.
500 आहेत होय ते.
हा, हे पैसे नाही ते त्यांना बघा, तुम्ही 1,500 रुपये दिलेले होते. ओ चोर, ओ चोर, खाली बसा.
मी नीट ठेवलं करायचं जाऊ.
1,500 रुपयाला.
हा, दीड.
1,500 रुपयाला किती येतात?
दाखवतो बघा इथं.
डिस्काउंट कुठे आहे?
आपल्या इथं हीच डिस्काउंट बघा की आता टिकाऊ बघा, किती बी खाली टाका फुटत नाही तर.
फुटलं तर ह्यांना वापस.
ए, चल.
प्यारे प्यारे कुक.
हा.
प्यारे प्यारे कुक कुक.
हे 1,500 हो. चला न्या. चल.
अनुष्का काय करेलीस?
लाइटिंगाची रचना काढलं.
कशाचे?
लाइटिंग.
काय लावीस तू होटाला?
बोर प्लस वटवलेले तो.
कावले.
वट वट.
होट.
तिने माझ्याकडून काचाचे ग्लास दिलेले, काचाचे ग्लास आहे तिथे ठेवू वापस फुटतेला.
काचाचे ते?
उगो. तिने आत्ताच माझ्याकडून 500ला चार नेले.
बुवा.
नाही नाही नाही, 1000 रुपयाला चार.
लय स्वस्त विकायला आलीस.
मग.
माझ्यावर
व्हय अनन्या, काय करायस तू? पैसे बनवायलेस?
छापायले तरी पाहिजे.
किती रुपये बनवायलेस?
ही 500.
हे 500 आहेत का नेमकं 200 आहेत की काहीच कळणार मला तर.
मला पण काहीच कळणार नाही.
<laughs> तरी बी बनवायलेस. अजून बनवायलेस का? किती बनवायचे?
कुक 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 प्यारे प्यारे कुक कुक कुक.
काय प्यारे प्यारे कुक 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 घेऊन गेले तुझं.
येऊ का? आमच्या दुकानाची नजर लागली रे बाबा, घे पैसे उड्या.
बो अनन्या बघते काय केले तुझ्यावर.
किती पैसे आहेत माझे आहेत का?
आपण पैसा तिचा पैसा उडवायचा असतोय. नुसता करतोच. चल लुटले तुला लुटले.
आता माझं इथे जेवण झालेलं आहे आणि अनन्याचं पण. काय खालीच?
मटन.
जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच अनेक video मिळतो, तोपर्यंतसाठी बाय आणि good night friends.
Good night.